नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी खूप आनंदात आहे. का नसावा आनंदात? कारण भारतीय कप्तानाला जबाबदारी स्वीकारून बोले तैसा चाले असं करताना बघणं हा इतका आनंदाचा प्रसंग होता. त्यामुळे शुभमन गिलनी केलेली आजची खेळी, रचलेली आजची खेळी एजबॅस्टनवरची ही अफलातून होती, अफलातून. आणि त्यामुळे भारतीय संघाला दणदणीत स्कोअर करता आलेला आहे. इंग्लंडच्या सुरुवातीच्या काही फलंदाजांना बाद करता आलेला आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या खेळावरती भारतीय संघाची संपूर्णपणे मोहर उमटलेली आहे आणि त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. दुसऱ्या दिवशीच्या खेळाची सुरुवात होत असताना मनामध्ये थोडी धाकधूक होती. पाच विकेट गेलेल्या होत्या, शुभमन गिल चांगला खेळत होता आणि द जडेजा त्याला चांगली साथ देत होता. दोघांच्यामध्ये नव्याण्णव धावांची भागीदारी झालेली होती, तरीही भारतीय संघ अडचणीतनं बाहेर आलेला नव्हता. त्याला कारण असं होतं, एजबॅस्टनचं विकेट हे फलंदाजीला उत्तम आहे, त्या मानाने भारताचा स्कोअर चांगला नव्हता. म्हणून पहिल्या दिवशीच्या खेळाचं वर्णन मी पन्नास पन्नास टक्क्याचं केलं होतं. परंतु ज्या वेळेला शुभमन गिल आणि रवींद्र जडेजांनी दुसऱ्या दिवशी बॅटिंग चालू केली, नवीन बॉल होता, त्या नवीन बॉलचा फायदा इंग्लंडला व्हायच्याऐवजी या दोघांनी करून घेतला. शास्त्रशुद्ध बॅटिंग केलेली आहे, सरळ बॅटनी बॅटिंग केलेली आहे, टेस्ट क्रिकेटला साजेशी बॅटिंग केलेली आहे. धावा वाढवत असताना त्यांना दातोट खायला लागले नाहीत, आडवे तिडवे फटके मारायला लागले नाहीत, स्टेप आउट व्हायला लागलं नाही की काही नाही. दोघांनी तब्येतीत बॅटिंग केली आणि त्याचबरोबर धावांचा ओघही कायम ठेवला. शुभमन गिलच्या फटक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची नजाकत होती. त्याचं कारण त्याचं जे टायमिंग होतं, बॅटमधनं येणारा आवाज होता, that was sound of music for my ears, खरोखरच सुंदर. आणि जडेजानी जेव्हा बॅकफुटेड कव्हर ड्राईव्ह मारणं चालू केलं त्यावेळेला कळलं की पंटर आज मूडमध्ये आहे. आणि या दोघांनी शतकी भागीदारीवरती समाधान बांधलं नाही, दरवेळेला एकमेकांना ते समजावत राहिले आणि त्यामुळे द्विशतकी भागीदारी केली. आणि हे करत असताना शुभमन गिलचं तर शतक झालेलं होतं, परंतु त्यांनी नंतर ज्या पद्धतीने विकेटवरती पाय रोवून तो उभा राहिला, भागीदारी असू देत, त्याची खेळी असू देत, याच्यामध्ये शांत आणि कंट्रोल्ड अशी त्याची बॅटिंग होती. आणि त्यांनी द्विशतक केल्यानंतर परत एकदा केलेलं सेलिब्रेशन हे अफलातून होतं. मी म्हणेन जडेजाचं शतक झालं असतं अजून आनंद झाला असता, ज्याच्यावरती त्याचा हक्क होता. परंतु एकोणनव्वद धावांवरती त्याची विकेट गेली. शतकापासून फक्त अकरा धावा तो लांब होता आणि त्याला तो जोश टंगचा बॉल जो उडाला, मॉडर्न डे बॅट्समन हे बॅ बॉल खेळायला जातात, डक करत नाहीत, त्यामुळे इथं उडलेल्या बॉलला सुद्धा त्याची अशी हे लागली आणि बॅट आणि हाताला लागून विकेट किपरकडे कॅच जे गेला.
पण जडेजानी त्याची भूमिका पद्धतशीरपणे निभावलेली होती. इंग्लंडला वाटलं की आता तरी आमची पिदी थांबेल, परंतु त्याच्यानंतर आलेल्या वॉशिंग्टन सुंदरनी परत एकदा शुभमन गिलला साथ दिली. दोघांनी शतकी भागीदारी केली आणि शुभमन गिलचं शंभर ते दीडशे ते दोनशे ते अडीचशे एक जबरदस्त प्रवास त्यांनी केला. टोटल कंट्रोल हा त्याचा खेळीवरती होता आणि त्याचबरोबर फील्ड अरेंजमेंट कुठे केलेली आहे, क्षेत्ररक्षक कुठे उभे आहेत याचा एक तो जो अवेअरनेस होता तो त्याचा जबरदस्त होता. त्यामुळे मोकळ्या जागेमध्ये बॉल मारताना त्याला कुठलीच अडचण आली नाही. म्हणून मी म्हणेन की ही त्याची आजची खेळी ही लक्षणीय होती. तीनशे धावांपासून तो काही धावा लांब राहिला, पण माझ्या मते त्यांनी केलेल्या खेळीमध्ये दोन तीन गोष्टी झाल्या. एक म्हणजे कुठलाही धोका न पत्करता त्यांनी बॅटिंग केली आहे, त्यामुळे कमीत कमी अडचणींमध्ये त्यांनी बॅटिंग केली असं मी म्हणेन की कुठली संधी त्यांनी समोरच्या संघाला दिली नाही. भात्यातले, क्रिकेटच्या भात्यातले सर्व फटके त्यांनी मारून दाखवले आणि भागीदाऱ्यानंतर भागीदाऱ्या तो रचत गेला, विकेटवरती ठाण मांडून उभा राहिला. हे करत असताना त्यांनी समोरच्या बॉलर्सवरती दडपणही ठेवलं, कप्तानाला विचार करायला लावलं आणि त्याचबरोबर त्यांनी जो वेळ घालवलेला आहे, कारण आज टी टाईम नंतर भारताचा ऑलआउट झाला आहे, त्यामुळे एक महत्त्वाची गोष्ट जी असते इंग्लंड विरुद्ध खेळताना की नुसतं चांगलं खेळून चालत नाही, तर प्रदीर्घ काळ खेळायला लागतं आणि ती गोष्ट शुभमन गिलच्या खेळीनी आणि त्यांनी केलेल्या रवींद्र जडेजाबरोबरच्या द्विशतकी, वॉशिंग्टन सुंदर बरोबरच्या शतकी भागीदारीने हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे well played Jadeja, well played Shubman Gill, well played team India. ह्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी होती की जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त ओव्हरची फिल्डिंग ही इंग्लंडनी केलेली होती. ते थकलेले होते, शंभर टक्के ते थकलेले होते. त्या थकल्या अवस्थेमध्ये त्यांना थोडी बॅटिंग करायला लागणं हे गरजेचं होतं. अशा वेळेला तुम्ही किती सकारात्मक असला, तुम्ही किती आत्मविश्वासाने भारलेला असला तरी तुमचं शरीर तेवढं साथ देत नाही, कॉन्सन्ट्रेशन करायला प्रॉब्लेम होतो आणि तीच गोष्ट झालेली आपल्याला बघायला मिळते. आकाशदीपनी दोन बॉलवरती दोन विकेट काढल्या, त्या फटाफट गेल्या, कारण बेन डकेट जो गेल्या मॅचचा हिरो होता तो आणि ओली पोप ज्यांनी पहिल्या इनिंगमध्ये शंभर केल्या होत्या, या दोघांनाही त्यांनी पाठोपाठच्या बॉलवरती आऊट काढलं आणि दोन्ही वेळेला कॅच हे छान पद्धतीने पकडले गेलेले आहेत, त्याचाही आनंद होतोय. आणि नंतर झॅक क्रॉली जो सुरुवातीपासून आक्रमक खेळायचा प्रयत्न करत होता त्याला सुद्धा सिराजने आऊट काढलेला आहे. आणि एक अपील जे होतं ते हॅरी ब्रुक विरुद्धचं अक्षरशः म्हणजे थोडक्यात वाचलेलं आहे. त्यामुळे ब्रुक आणि जो रूट या महत्त्वाच्या विकेट म्हणजे या महत्त्वाच्या विकेट नेहमीच असतात आणि त्याच्यानंतर सुद्धा बेन स्टोक्स असू देत, त्यांचा विकेटकीपर स्मिथ असू देत, अजून इंग्लंडची बॅटिंग भरपूर आहे, पण दडपणाचं ओझं हे इंग्लंडवरती आहे, कारण अजून पाचशे धावांचं ओझं हे त्यांच्या मनावरती राहणार आहे. विकेट गेलेले असल्यामुळे सुरुवातीच्या काही फलंदाजांच्या त्यांना हा दहा वेळा विचार करायला, अर्थातच ब्रुकसारखा खेळाडू हा थांबणार नाही, अजिबातच थांबणार नाही, पण लंबी रेस का घोडा जो रूट थांबू शकतो आणि त्याबरोबर बेन स्टोक्स असू देत, स्मिथ असू देत, हे सगळेजण मन लावून बॅटिंग करू शकतात. हे जरी म्हटलं तरी भारतीय संघाला आता एक लक्ष द्यायला लागेल की आता जी पकड आली आहे ती पकडून कशी ठेवायची. आज थोडासा काळ बॉलिंग करायची संधी मिळाली आहे, विश्रांती मिळणार आहे, उद्या परत ताजे तवानेपणाने तुम्हाला बॉलिंग करता येणार आहे. त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी हवामानसुद्धा भारताच्या बाजूने राहणार आहे. ढगाळ पावसाळी असं थोडं हवामान राहणार आहे, त्यामुळे बॉल स्विंग व्हायला सुद्धा थोडीशी मदत होऊ शकते आणि नंतर रन्स थांबवण्याकरता दोन स्पिनरचा वापर केला जाऊ शकतो. प्रसिद्ध कृष्णा गेल्या सामन्यामध्ये रन्स लीक करत होता, परंतु विकेट टेकिंग बॉलसुद्धा टाकत होता, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे आत्ता एकदम मनाची धाव पुढं सोडायला नको. एवढंच म्हणूयात की संधी आहे, संधी आहे, वर्चस्व गाजवायची संधी आहे. अजून हा सामना जस्ट दोन दिवस झाला, अजून तीन दिवस बाकी आहेत, भरपूर क्रिकेट बाकी आहे. त्यामुळे सामना कुठं झुकला वगैरे मी बोलणार नाही. फक्त दुसऱ्या दिवशीच्या खेळावरती भारतीय संघाने मोहर उमटवली हे मान्य करायलाच लागेल आणि ते मान्य करताना उलट मला आनंद होतोय. शुभमन गिलची खेळी ही लक्षात ठेवण्यासारखी आहे, कारण जबाबदारीने काही ल माणसं प्रगल्भ होतात, तसा हा कप्तान, हा बॅट्समन प्रगल्भ झालेला दिसलाय आणि म्हणून जास्त समाधान मिळतंय. भारतीय बॉलर्स दुसऱ्या दिवशी जसे काहीतरी कमाल करून गेले, तशी तिसऱ्या दिवशी जर का सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना करता आली तर हा सामना खुला होऊ शकतो. भारतीय संघ या सामन्यामध्ये दडपणाचं ओझं इंग्लंडवरती फिरवू शकतं. हेच बघण्याची मजा तिसऱ्या दिवशी येणार आहे. तुम्हाला कशी वाटली शुभमन गिलची खेळी? तंत्रशुद्धपणा जो मी बॅटिंगचा थोडक्यात तुम्हाला काल समजून सांगितलं की पाय पूर्ण स्ट्रेच करून हा खेळतो, डोक्याच्या खाली बॉल ठेवतो, बॉलकडे धावत सुटत नाही, बॉल कंट्रोलमध्ये ठेवतो आणि त्याचबरोबर सगळे शॉट्स मारतो. या गोष्टी मला त्याच्या या खेळीमध्ये खूप आवडल्या, संयम आवडला आणि त्याचबरोबर भागीदारी रचण्याचं त्याचं जे एक प्रभुत्व आहे तेही मला आवडलं. या गोष्टी तुम्हाला कशा आवडल्या? इंग्लंडच्या सुरुवातीच्या बॅट्समनला भारतीय बॉलर्सनी धक्के तुम्हाला कसे वाटतात? तीन कॅचेस उडाले, तीन झेललेले आहेत, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्याबद्दल काय वाटतं हे नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूयात तिसऱ्या दिवशी क्रिकेट काय रंग दाखवतं. Bye bye.